आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर सोलापुरात जो हल्ला झाला होता तो आमदार रोहित पवार पुरस्कृत हल्ला होता. तसेच पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यावर दहा वर्षापूर्वीचे प्रकरण उकरून काढून आणि महिलेला पुढे करून केलेले आरोप हे देखील रोहित पवारांचे षडयंत्र होते, असा आरोप करत पंढरपुरात रोहित पवार यांचा निषेध करण्यात आला. भाजपसह महायुतीच्या घटक पक्षातील बहुजन पदाधिकाऱ्यांनी यावेळी रोहित पवार यांच्या प्रतिकात्मक फोटोला जोडे मारून आपला संताप व्यक्त केला. सुभाष मस्के, प्राजक्ता बेनारे, माऊली हळणवर यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
परवा या ठिकाणी विधिमंडळामध्ये त्या आवारामध्ये या ठिकाणी आमच्या समाज बांधवांनी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा टॅटू दाखवून या ठिकाणी गेल्या अडीच वर्षामध्ये किंवा त्या सरकारच्या काळामध्ये रोहित पवारांनी या ठिकाणी गोपीचंद पडळकर साहेबांना कसं जीवे मारण्याचा प्लॅन केला हे त्या ठिकाणी सांगितलं, काही अधिकाऱ्यांनी सांगितलं. मला आपल्या माध्यमातून एक विनंती करायची आहे, सरकारला करायची आहे की तात्विक राजकारण जरूर असावं, परंतु द्वेषाचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, ही एक अतिशय गंभीर आणि खेदजनक गोष्ट आहे. मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे, जर गोपीचंद पडळकरांच्या जीवाला थोडाफार जर धोका झाला तर या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून आवर्जून सांगतो की याची सर्वस्वी जबाबदारी ही रोहित पवारांची असेल. या ठिकाणी आदरणीय आमचे पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ सुद्धा यांना सुद्धा या ठिकाणी बदनाम करण्याचं कटकारस्थान हे रोहित पवारांच्या नेतृत्वाखाली आणि सुप्रियाताई सुळेंच्या नेतृत्वाखाली होत आहे. हे अतिशय वेदनादायक आणि बहुजन समाजाला या ठिकाणी न पटणारी गोष्ट आहे. म्हणून आपल्या माध्यमातून या सर्व घटनेचा तीव्र निषेध करतो आणि आदरणीय देवेंद्र भाऊंना मी विनंती करणार आहे की आपण याची एस आय टी चौकशी करा आणि जर का याच्यामध्ये हे, हे गुन्हेगार किंवा ही वृत्ती सापडली तर यांच्यावरती खटले घालून यांना आत टाका, अन्यथा या राज्यात अराजकता माजेल. आणि जर का या कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न या ठिकाणी बिघडला तर याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासन आणि रोहित पवारांची असेल.
बहु महाराष्ट्रातील बहुजनांचे नेते आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावरती खुनी हल्ला झालेला होता आणि पुढेही त्यांच्या जीविताला धोका असल्याचं त्यांना काही अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यानंतर काल काल परवा मुंबई विधान भवनामध्ये ज्या रोहित पवारांच्याच एका कार्यकर्त्यानं आपल्या चॅनलच्या माध्यमातून स सर्व जनतेला कबूल केलं की रोहित पवारच हा या सगळ्या हल्ल्याच्या पाठीमागचा मास्टरमाइंड आहे. तसेच बहुजनांचे नेते सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ यां यांचीही बदनामी करावी म्हणून दहा वर्षाची केस उक उकलून त्या महिलेला पुढं करून पैसे देऊन या रोहित पवारांनी आणि त्यांच्या बगल बच्चांनी सुप्रिया सुळेंनी यामध्ये या बहुजनांच्या नेत्यांना संपवण्याचा घाट घातलेला होता. महाराष्ट्रातील सर्व बहुजन बांधव आज एकत्रित येऊन या घटनेचा निषेध करतोय आणि सरकारला आम्ही विनंती करतोय की अशा बहुजन सर्वसामान्य कुटुंबातून येऊन आमच्या सर्व बहुजनांचं नेतृत्व करणाऱ्या नेत्यांना संपवण्याचा घाट हे जातीवादी पवार कुटुंब घाल गाठत आहे घालत आहे. म्हणून अशा कुटुंबाची सी I D चौकशी, एस I T चौकशी करून यामध्ये दोषी असणाऱ्या रोहित पवार यांच्यावरती कडक कारवाई करावी व रोहित पवारांना अटक करावी, हे या मागणीसाठी आम्ही राज्यभर हे आंदोलन या ठिकाणी उभं केलेलं आहे.
ज्यावेळेस या लोकांची सत्ता होती त्यावेळेस या रोहित पवारांनी हे जे कृत्य केलेलं आहे, आदरणीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब असतील किंवा आमच्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असतील जयकुमारजी गोरे साहेब, यांच्या बाबतीत यांनी काय केलेलं आहे, समोर जर ताकदीचा नेता असेल तर त्याला अशा पद्धतीनं संपवायचं काम हे पवार कुटुंब गेली वर्षानुवर्ष करत आहे. महाराष्ट्रामध्ये जातीचं विष पेरणारं आणि संपूर्ण समाजामध्ये जातीता निर्माण करून या समाजाचं मन कलुषित करण्याचं काम या वांगीताई सुप्रिया सुळे आणि रोहित पवार करत असेल. आपल्यापेक्षा जर कोणी पुढे जात असेल तर यांना हे सं सहन होत नाही आणि त्यामुळं त्यांनी अशा पद्धतीने लोकांवरती हल्ले करणे, लोकांची बदनामी करणे, अशा पद्धतीने हा महाराष्ट्र त्यांनी ढवळून काढलेला आहे. माझी राज्य सरकारला, आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबाला एवढीच विनंती आहे की आपण परवा विधानसभेमध्ये हा प्रश्न मांडला होता आणि त्यातून तुम्ही ही चौकशी समोर आणलेली आहे आणि अशा पद्धतीने जर नेत्यांवरती हल्ले होत असतील आणि त्यांच्या जीवाला धोका निर्माण होतात होत असेल तर ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. नेत्यांवर हल्ले हे जर पवार कुटुंब करत असेल तर सर्वसामान्य माणसांची काय कथा आहे. तर माझी राज्य सरकारला विनंती आहे की त्यांनी एस I T मार्फत या संपूर्ण पवार कुटुंबाची चौकशी लावावी ही विनंती.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.